श्री गुरुदेव दत्त. माझ्या दिव्यात्मन मित्र हो आणि माझ्या भक्तिमती माता भगिनींनो, दिव्यात्मन मित्र हो, आपणास हमें नेहमी असं वाटत असतं की आपल्याला पत्नी आपली मनासारखी असावी, आपल्या पत्नीने आपल्याला मनासारखं वागावं आणि पत्नीलाही वाटतं की पती आपल्या मनासारखा असावा, पतीने आपल्या मनासारखं वागावं, असं प्रत्येकाला वाटत असतं. आपल्याला वाटत असतं की आपल्या मुलाने आपली सेवा करावी, आपल्या मुलांनी आपलं ऐकावं, सद्वर्तन करावं, आपली सेवा करावी. प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं की आपल्या पुत्रांनी आपली सेवा करावी, सर्व काही मनाप्रमाणे असावं, असं प्रत्येकाला वाटत असतं. पण काही कारणामुळे, काही दोषामुळे हे काही समस्या निर्माण होत असतात आणि मग त्यामुळे आपण दुःखी होत असतो. तरी आपण जर भगवंताची आपण सेवा केली, भगवंताने दिलेले जे वचन येतं ते आपण पाळले, त्यांची आपण सेवा केली, तर सहज आपण आपलंच आपण प्रारब्ध निर्माण केलेलं असतं. आपणच आपलं प्रारब्ध ठीक करतो आणि आपणच आपलं प्रारब्ध बिघडवत असतो. आपणच आपल्या प्रारब्धाचे कर्ते आहोत आणि आपणच आपल्या प्रारब्धाचा नाश करीत असतो. म्हणजे आपण जे काही चांगलं कर्म करतो त्यांना आपलं चांगलं प्रारब्ध बनतं आणि वाईट कर्म जे काय होतं त्यांना आपल्याला दोष निर्माण होतात प्रारब्धामध्ये आणि मग हे चांगलं करण्यामध्ये ते अडथळा आणतात. जेवढं आपण चांगलं केलं, सत्कर्म केलं, पूजन केलं, पूजापाठ केला, भगवंताचं नामस्मरण केलं, मंत्रजाप केला, तर ते कसे होतील की आपले जे दोष जे काय असतात ते नष्ट होतात. म्हणजे चांगलं कर्म, जे चांगलं सत्कर्म केलं त्याचं पुण्यफल आपल्याला संचितामध्ये येतं आणि त्या ठिकाणी आपल्याला चांगलं सुख आणि समाधान आपल्याला लाभत असतं. आपल्या मनासारखी सर्व इच्छा आपल्या पूर्ण होत असतात आणि मग तीच भगवंताची सेवा केली तर मनासारखी आपल्या इच्छा पूर्ण होतात. म्हणून दत्तप्रभूंचा आपण सकाळी उठून गुरुचरित्र अमृताचा आपण पाठ करत जा आणि गुरुचरित्र अमृताचा पाठ केल्यानंतर दत्तप्रभूचे जे वज्रकवच आहे, वज्रकवचाचे जे काही आवर्तन आहे, तर सकाळी 21 आवर्तन आणि संध्याकाळी 21 आवर्तन असे तुम्ही नित्यदिनी करा. गुरुवारपासून पौर्णिमेपासून आपण याचा प्रारंभ करू शकता.
आणि नंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या महामंत्राचा आपण 7 माला अवश्य जाप करा. ही सेवा, ही दत्तप्रभूची सेवा तुम्ही नित्य चालू ठेवा. आपली इच्छा व्यक्त करा आणि ही सेवा नित्य श्रद्धेने चालू ठेवा. दत्तप्रभू आपल्या मनासारखं सर्व काही करेल, आपल्या सर्व इच्छा पूर्ण तो करेल. आपले पुत्र आपली सेवाही करेल आणि आपल्या मनासारखंही वागेल आणि आपला संसार एकंदरीत सुखी होईल. ही सेवा तुम्ही दत्तप्रभूची अवश्य करा. ओम श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव.